श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर वरदहस्त स्वामींसाठी बघा, तुम्ही हे सुद्धा वस्त्र घेऊ शकता. खूप सुंदर दिसतात बरं का स्वामी ह्याच्यामध्ये. आणि कसं वरदहस्त स्वामींना वस्त्र घालण्यासाठी बऱ्याच त्यांना शॉल वगैरे उपरण हवं असतं, पण तुम्ही असे सुद्धा वस्त्र स्वामींना घालू शकता. तर हे वस्त्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी खूप गोड दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर असं स्वामींना आपण फेटा घातलेला आहे. स्वामींच्या हातामध्ये आपण दोन फुलं नेहमी ठेवतो आणि शॉपला ज्या ताई व्हिजिट करतात त्यांना स्वामी आशीर्वाद सुद्धा देतात बरं का. असे अनुभव बऱ्याचशाच ताईंना आहेत. भरपूर ताई शॉपला येताना स्वामींना हार, फुलं, अगदी बेसनचे लाडू वगैरे घेऊन येतात आणि खूप छान असं स्वामी दर्शन सुद्धा देतात बरं का. काल बघितलंच असेल तुम्ही की ताईंच्या स्वामींची पूजा करता करता अगदी स्वामींनी मंत्रपुष्पांजलीचा हार बनवून घेतला. खूप सुंदर दिसते बरं का ही स्वामींची मूर्ती. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. तर स्वामींचे बघा तुम्ही नामस्मरण सुद्धा एक माळी करू शकता, अकरा माळ करू शकता श्री स्वामी समर्थ. कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आणि प्रचिती आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर असं स्वामींचं बघा आपण छान अशी पूजा केलेली आहे माऊलींची. अरे स्वामी तुमची माळ राहिलीच, माऊलींची माळ राहिली घालायची, आता उद्या घालू आपण. तर स्वामींची बघा अशी सुंदरशी पूजा आपण केलेली आहे. त्याचबरोबर बघा तर अशी स्वामींची बघा छान पूजा झाली, स्वामी खूप छान तयार झालेत, गोड दिसतात. आता बऱ्याचशाच ताईंचं स्वामी सेवेमध्ये भरपूरसे काही प्रश्न असतात की स्वामी सेवा करताना ताई कोणत्या गोष्टी पाळाव्या किंवा स्वामींची सेवा खरंच खूप कडक आहे का, स्वामींचं काही चुकलं तर आपलं वाईट होतं का. म्हणजे इथं जे शॉपला चिंचवडला येतात मार्गदर्शन खूप जण घेतात, जसं की मूर्ती घेतली की त्यांची सुरुवात होते आणि साहजिक आहे, कारण कसं आहे त्यांच्या मनाला भरपूर लोकांनी निगेटिव्ह केलेलं असतं. कारण स्वामींची सेवा जसं आपण आपल्या आईची करतो, आपल्या वडिलांची घरात सेवा करतो, अगदी तशी स्वामींची म्हणजे अगदी साक्षात जिवंत व्यक्ती आपल्या घरामध्ये आहे अशी माऊलींची सेवा करायची आहे. आणि स्वामींच्या सेवेमध्ये बघा रोज नैवेद्य म्हणजे तुम्ही जे घरामध्ये जेवण बनवाल, भाजी पोळी असेल, वरण भात असेल, अगदी मसाले भात, म्हणजे जे तुमच्यानं होईल तो सुद्धा तुम्ही स्वामींना नैवेद्य, अगदी खडी साखर सुद्धा स्वामींना चालते. आणि स्वामींची सेवा करताना तुम्हाला जप करायचे, जसं की आता ही मूर्ती आहे, रोज अभिषेक घालत नाहीये, फक्त मी पुसून घेतली, गंध लावला, अगरबत्ती लावली आणि दिवा लावला. तर स्वामींची बघा एवढीशी सेवा आणि त्याच्यानंतर अकरा माळी जप, म्हणजे अकरा माळी जप करायला फारसा वेळ लागत नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बघा आपण जेवण वेळेवरती करतो, आपलं राहणीमान, आंघोळ, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेळेला करतो. मग स्वामींच्या नामस्मरणासाठी तुम्ही एक अर्धा तास वेळ नाही काढू शकत का?
सकाळ किंवा संध्याकाळ दोन अगरबत्त्या लावून पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत स्वामींचं नामस्मरण म्हणजे जप करा. तुमच्या आयुष्यामध्ये जे नाही ते देण्याची ताकद सुद्धा माऊलींमध्ये आहे. ह्याचे अनुभव तुम्हाला खूप आलेत आणि मीच एक जिवंत अनुभव आहे. जसं की अपघातामध्ये स्वामींचा दृष्टांत झाला, विष्णू रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलं आणि आज मी जी उभी आहे मला पुनर्जन्म स्वामींच्या कृपेने झालाय आणि माझ्या माध्यमातून असंख्य लोकांना सेवेचा मार्ग स्वामींनी दिला. म्हणजे कसं, व्हिडिओ बघून चॅनलवरती भरपूरशी पूजा बघून बऱ्याचशाच ताई सेवेमध्ये आल्या. निमित्त मात्र मी, पण माझे स्वामी आणि माता लक्ष्मी हे कार्य करून घेते. तर हे धनलक्ष्मी कुंचन दिवसाला बघा नाही म्हटलं तर एक शंभर ताईंना सेवा दिवसाला मी देते आणि दिवसाला ऑनलाईन डिस्पॅचिंग कुंचनचं अख्ख्या भारतात, भारताच्या बाहेर म्हणजे लंडन, यू एस पर्यंत, युके पर्यंत, ऑस्ट्रेलिया पर्यंत, दुबई पर्यंत बऱ्याचशाच ताई धनलक्ष्मी कुंचन सेवा बघतायत. आणि कालच बघितलं ताईंच्या बहिणीने एवढ्या दूर बाहेरच्या देशात साता समुद्र पार बसून चॅनल बघितलं आणि त्या म्हटल्या की स्वामी मूर्ती आर्ट शॉप चिंचवडमध्ये आहे, तुम्ही तिथं जाऊन हा कुंचन घेऊन या पूजा करून. तर मग बघा साता समुद्र पार म्हणजे अख्ख्या जगभरामध्ये स्वामींच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने ही सेवा पोचते आणि ह्या सेवेचे रिझल्ट हे शंभर टक्के सगळ्यांना मिळत आहेत. आणि माझ्या हातून पूजा करून घेण्यासाठी सुद्धा शॉपला वेटिंग असतं भरपूर ताईंचं. तर शॉपमध्ये भरपूर ताई येतात, माझ्या हातून पूजा घेतात, कारण माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या पाठबळामुळे आणि त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे मी तुमच्या सर्वांना सेवा देऊ शकले ही. आणि ही सेवा ज्या ज्या ताईंनी केली त्यांना चांगले रिझल्ट आले. तुम्ही अनुभव सुद्धा बघा आपल्या कम्युनिटीमध्ये असता. आणि ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा खूप चांगला अनुभव आलाय त्या ताईंनी शॉपला व्हिजिट करून त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे. तर बघा काल स्वामींचं तुम्ही बघितलं, काल एक ताई अचानक आल्या, स्वामींची मोठी मूर्ती घेतली आपल्याकडं आणि त्या मूर्तीची अगदी मंत्र पुष्पांजली करताना स्वामींनी अगदी गळ्याबरोबर हार बनवून घेतला. म्हणजे भरपूर असे स्वामी सेवेतली अनुभव आणि प्रचिती आहे. तर स्वामींची सेवा बघा अगदी खूपच काही नाही जमलं तर सकाळी उठून आंघोळ करा, त्याच्यानंतर एक दिवा लावा, दोन अगरबत्त्या लावा, एक तर माळ तुम्ही नामस्मरण किंवा जप करू शकता. कारण कसं असतं तेव्हाच आपलं नामस्मरण पूर्ण, कोणत्याही मंदिरात जा अचानक स्वामींचंच नाव आपल्या मुखात येतं, कारण स्वामींपर्यंत आपण पोहोचलोय आणि आपलं माऊलींचं नातं अगदी घट्ट, जसं मुलाचं आणि आईचं असतं असं होतं. फक्त विश्वास, श्रद्धा असायला पाहिजे. आणि तुम्ही जी सेवा करता त्याच्यामध्ये तुमचे विचार, तुमचे आचार, तुम्ही कोणाशी कसं बोलता, तुम्ही कसे आहात हे सुद्धा खूप महत्वाचं असतं बरं का सेवेमध्ये. त्यामुळं स्वामींची सेवा करताय तर स्वामींची सेवेकरी आहात तर एकमेकाला चांगला मार्ग सेवेचा सांगा. कारण कसं असतं, एकमेकाला वाईट करण्यापेक्षा आपण एकमेकाचं चांगलं करू अशी संकल्पना, अशी भावना असेल तो स्वामी सेवेकरी असतो. तर स्वामींमुळे बघा लाखो लोक जोडली गेली मला आणि स्वामी सेवेतून स्वामींनी मला नवीन जीवनदान दिलं आणि माझ्या माध्यमातून तुम्हाला ह्या सेवा मिळतायत किंवा तुम्हाला नवीन नवीन सेवा समजतायत, तुम्ही सगळेजण करताय, त्यामुळं तुम्हाला सुद्धा खूप चांगले रिझल्ट येत आहेत. निमित्त मात्र मी, पण प्रत्येक सेवा ही माझ्या माऊलींपासून, माझ्या माता लक्ष्मी आई साहेबांच्या चरणातून येते आणि तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळतोय. तर आपलं शॉप जे आहे ते चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. तर तुम्ही इथं येऊन व्हिजिट करून सुद्धा पूजा साहित्य खरेदी करू शकता आणि त्याच्यापेक्षा जास्त माऊलींच्या दर्शनाला तुम्ही येऊ शकता गुरुवारी. स्वामींची मंत्रपुष्पांजली सुद्धा आपण चालू केली. आता कालचाच अनुभव सांगते मी तुम्हाला. असा विचार केला की ह्या दोन हजारचा पहिले मी नामस्मरण करायचं, मंत्रपुष्पांजली सुद्धा असायची, पण कसं झालंय शॉप आणि घर वेगळं झालंय, त्यामुळं घरातलं उरकून शॉपवरती यायला वेळ होतो मला, त्यामुळे काही गोष्टी होत नाही. तर आता असा विचार केला की मंत्रपुष्पांजली आपण पुन्हा चालू करू. तर काल बघा तयारी वगैरे करून ठेवली मंत्रपुष्पांजलीची आणि काही ना काही कारणास्तव ती थांबायची आणि एक ताई अचानक आल्या दुपारी आणि त्यांनी मूर्ती घेतली, म्हणजे त्या मूर्तीवरती मंत्रपुष्पांजली झाली आणि साक्षात स्वामींचा हार तयार झाला. कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खाली डिस्क्रिप्शन लिंक पण देत आहे. म्हणजे जो मनापासून सेवा करतो आणि स्वामींची पण इच्छा त्यांची सेवा करून घेण्यासाठी असावी लागते, हे अगदी खरं आहे. आणि तसंच झालं काल. स्वामींनी आमच्या सगळ्या म्हणजे बऱ्याचशाच ताई होत्या, आम्ही एक सात आठ जण होतो, त्यांच्याकडून त्यांनी ती मंत्रपुष्पांजलीची सेवा करून घेतली. आणि माऊली प्रत्यक्षाने आपल्याला दर्शन देतात. माऊली कोणाच्या कोणाच्या रूपामध्ये आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतात आणि आपल्या पाठीशी सदैव आपला गुरु आणि आपली माऊली आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर कुंचन सेवा चालू आहे. तर ही एका ताईंचं कुंचन आहे. तर हा ताईंनी कुंचन घेतलेला आहे सेवेसाठी. तर ताईंच्या कुंचन सुद्धा आपण विधिवत पूजा करून त्यांना देणार आहे. तर कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य काय काय असतं, तर जे ताईंना शक्य आहे ते ते घेतात. तर हे बघा अशा दोन कवड्या तुम्हाला गोमती चक्र घ्यायचे आहेत, तांदूळ टाकायचा आहे आणि ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा ह्या कवड्या आहेत दोन पिवळ्या, ह्या सुद्धा घ्यायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत बघा ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर बघा चांदीचं हळकुंड, चांदीच्या लवंगा, हे बघा एक मोती आहे, मंत्र म्हणत म्हणत मोती पण टाकायचं आहे. हे हळकुंड त्यांच्या कुंचनची पूजा झालेली आहे, फक्त त्यांना तर डिस्पॅच करायचं आहे. आणि हे बघा असं हळकुंड आणि श्रीफळ आहे. त्याचबरोबर बघा उधळायचं फूल, कमळाचं फूल, त्याचबरोबर हे बघू शकता पंचरत्न, अशी कुंचनची सेवा आहे. आणि ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना आहेत बरं का. त्याचबरोबर बघा स्वामींना वर हाताची ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी हे वस्त्र अगदी परफेक्ट आहेत बरं का. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. किती गोड दिसत आहेत बघा माऊली. तर बघा ताईंनी एक आपल्याकडे धूपदाणी घेतलेली आहे मोराची, खूप सुंदर अशी बघा ही धूपदाणी आहे, ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सकाळीच एक ताई शिक्रापूरवरून आल्या होत्या कुंचन सेवा घ्यायला, कारण ताई आपल्याकडे पाठीमागच्या महिन्यात आल्या होत्या तेव्हा कुंचन स्टॉकमध्ये नव्हता, मग त्यांनी बुकिंग केला. एक एक महिन्याचं बुकिंग आहे बरं का, विश्वास किती मोठा आहे बघा. आणि त्या शॉपला आल्या आणि कुंचन घेऊन गेल्या. तर त्या ताई म्हणले घेईल सेवा तर शीतलताईंकडूनच घेईल, म्हणून त्या एवढ्या दिवस थांबल्या. आणि कुंचन खूप छान आहे. तर हे बघा असा पवळा पण आहे, त्याच्यामध्ये बघा असं टाकण्यासाठी जास्वंदाचं फूल आहे. म्हणजे कुंचन सेवा जी आहे ती अखंड लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक तुमच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे काही आर्थिक इश्यू येतात म्हणजे पैसा टिकत नाही. आता बघा भरपूर ताईंचे पती पत्नीचे नातेसंबंध चांगले राहत नाही, त्यासाठी बघा ही गुलछडीची एक तुम्हाला असं आणायचं आहे घरामध्ये, एक तर तुम्ही आणू शकता गुलछडी आणि तुम्ही तुमच्या घरात हॉलमध्ये वगैरे ठेवता. मी माता लक्ष्मीची इथं ठेवलेली आहे बघा गुलछडी. तर ह्याचे चांगले खूप रिझल्ट आहेत बरं काही सेवेचे, पती पत्नीचे नातेसंबंध किंवा घरातल्या लोकांचे नातेसंबंध चांगले राहतात. त्याचबरोबर बघा ही जी बॉर्डर रांगोळी साचा आहे हा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याला बुकिंग केलेला आहे. तर हा बॉर्डर रांगोळी साचा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, किंवा तुम्ही तुमच्या उंबऱ्यामध्ये दरवाजामध्ये सुद्धा ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर रांगोळी आहे बरं का. कमळ आहे, पाऊल आहे, कलश आहे, पंते आहेत, गोपद्म आणि स्वस्तिक. तर असा हा रांगोळी साचा सुद्धा तुम्ही तुमच्या सेवेमध्ये काढू शकता. तर बघा हे एक आपल्याकडे रांगोळी साचा आहे कमळाचा. माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा कमळाचा रांगोळी साचा नक्की काढा. ह्याच्यामध्ये हळदी कुंकू थोडंसं वाहा. तर हे बघा सगळ्यात स्वस्त म्हणजे मोठा असणारा स्वस्तिक, गोपद्म, कलश आणि त्याच्यामध्ये बघा कमळ. तर असा रांगोळीचा तुम्ही बॉर्डर आहे तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये सुद्धा मेन एंट्रन्सला किंवा व्यवसायामध्ये सुद्धा काढू शकता. तर हे सुद्धा ताईंचं एक ऑर्डरचंच आहे बरं का. तर खूप सुंदर असा बघा रांगोळी साचा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गोपद्म आहे, त्यासोबत स्वस्तिक आहे, कमळ आहे. सुंदर असं बघा हा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असा रांगोळी साचा ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचं बघा ताईंचा एक अष्टलक्ष्मीचा सुद्धा रांगोळी साचा आहे, मीनाक्षी ताई त्यांचा एक अष्टलक्ष्मी रांगोळी साचा तिने मोठ्यामध्ये घेतला आणि सहस्त्र कमळ तर मागच्या महिन्यामध्ये घेतलाय. तुम्ही हा सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये खरेदी करू शकता. बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक दिवा लावलेला आहे मी सेवेसाठी. त्याचबरोबर बघा ताईंची बाळूमामांची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी बघा ताईंनी बाळूमामांची मूर्ती अगदी साक्षात बाळूमामा बसलेत अशा स्वरूपामध्ये ताईंची बाळूमामाची मूर्ती आहे. तर विधिवत पूजा करून देऊया. कसं असतं निमित्त मात्र आपण, पण देव आपल्याकडून हे छान सेवा करून घेतात आणि त्यांना सुद्धा या सेवेचे खूप चांगले रिझल्ट मिळत आहेत. तर ताईंनी बाळूमामाची मूर्ती सुंदर अशी घेतली कारण त्या भक्ती करतात आणि त्या आदमापूरला प्रत्येक पौर्णिमेला जातात, कारण त्यांना खूप चांगले आणि प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं जरी असलं तरी देव मात्र एकच आहे. तर बघा खूप सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतली. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बाळूमामा तुम्ही सुद्धा सेवा स्वीकारा स्वामींसारखी. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. तर बघा सुंदर अशी ताईंनी बाळूमामाची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे आणि खूप छान वाटतं बरं का पूजा सेवा करताना, कारण कसं आहे एक पॉझिटिव्ह एनर्जी, जसं बघा मी नेहमी सांगते एनर्जाइज करून म्हणजे माझी एनर्जीसुद्धा ह्याच्यामध्ये असते बरं का, नाही म्हटलं तर पन्नास टक्के, कारण मी माझ्या हातून तुम्हाला पूजाविधी करून देते, तुम्हाला सुद्धा त्याचे चांगले खूप रिझल्टसुद्धा मिळतात. तर ताईंनी अशी बाळूमामाची मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत ताईंचे बघा हे छोटेसे गजांत लक्ष्मी आहे, तुम्ही जे बघताय हे याच्यामध्ये ठेवलेले आहेत, हे छोटेसे गजांत लक्ष्मीसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. खूप सुंदर असे गजांत लक्ष्मी मार्बलमध्ये आहेत बरं का, सिल्वर आणि गोल्डन कोटिंग आहे. लक्ष्मी कुंचन सेवेसाठी ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. अशी सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती सुद्धा ताईंनी घेतली आहे. सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत त्रिपुरा सुंदरी, आता विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं.
तर कसं असतं, काही काहींची इच्छा असते की ताई आम्हालाही सेवा करायची आहे. तर ही सुंदरतेची देवता म्हणजे विश्वातली सुंदर देवी आहे. तर हिची मूर्तीसुद्धा म्हणजे ताईंनी ह्या देवी म्हणजे विश्वसुंदरी त्रिपुरा सुंदरी आई साहेबांची मूर्तीसुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर त्यांचीसुद्धा आपण विधिवत पूजा करून देऊया. जे जे पूजा साहित्य तुम्ही घेता त्या त्या ताईंना विधिवत पूजा करून दिली जाते. तर सुंदर अशी बघा त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्तीसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती आहे. सगळ्यांचा व्हिडिओ करणं ताईंना शक्य होत नाही बरं का. कसं असतं, वेळ थोडासा कमी आहे, कारण दिवसातून एक दोनशे ऑर्डर असतात. पण जसं इनवॉइस मला दिसेल वरती आहे त्यांची मी अगदी विधिवत पूजा करून देते बरं का. आणि पूजा सगळ्यांचीच होते, फक्त व्हिडिओ ताई प्रत्येकाचा होत नाही, कारण पूजा ही केलीच जाते, कधी कधी सामुदायिक होते. पण प्रत्येक ताई म्हणते ताई व्हिडिओ होतो की नाही, दिसतच नाही. पण प्रत्येकाचं कधीच असं होत नाही. कवचित एखादी मी इथं नसेल किंवा मला जर प्रॉब्लेम असला तर पूजा होत नाही बरं का. पण सगळ्यांना विधिवत पूजा करून आपण हे पूजा साहित्य अगदी घरपोच पोचवते. तर ताईंची अशी त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती सुंदर अशी आहे. तसंच बघा ताईंनी आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. ही सिल्वर कोटिंग आहे बरं का आणि मार्बल ह्याचं मटेरियल आहे, कारण बऱ्याचशाच ताईंना असं वाटतं की चांदीची आहे का, चांदीची मूर्तीसुद्धा आहे, पण ही सिल्वर कोटिंगमध्ये आहे. सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची अन्नपूर्णा मातेची मूर्ती. तर अशा ताईंनी मूर्ती घेतलेल्या. त्याच बघा गाय वासराची सुंदर अशी मूर्ती आहे बघा, व्हाईट कलरची गाय आणि वासरू, गाय वासराची सुंदर अशी मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ताईंची अशी ऑर्डर आहे, विधिवत पूजा झालेली आहे. तर स्वामींच्या कृपेने सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि सर्वांना स्वामी सेवेतून चांगला मार्ग मिळाला आहे. तर ह्या जन्मी आपण स्वामींची सेवा करतोय, सेवेकरी आहोत, तर आपला कर्मभोगसुद्धा चांगला असावा आणि स्वामींची सेवा करताय तर विश्वास ठेवा, कारण विश्वास असेल तरच तुम्हाला अनुभव प्रचिती ही येते. आणि स्वामी सेवेत कधी कधी सुरुवातीला त्रास होतो, का होतो तर आपला प काही कर्मभोग असतो, तो कर्मभोग भोगल्याशिवाय स्वामींचं दर्शन किंवा स्वामींची सेवा ही पूर्ण होत नाही. स्वामी पहिल्यांदा आपले कर्मभोग कमी करतात, कर्मभोग आपले दूर करतात, त्याच्यानंतर स्वामी सेवेची आपल्याला ओढ लागते. स्वामी त्यांच्या सेवेतून आपल्याला कृपा आशीर्वाद देतात. जो स्वामींची सेवा करतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. असे भरपूरसे अनुभव आहेत. तर आई साहेबांचंही दर्शन घ्या. तर माता लक्ष्मीचा हा फोटो बऱ्याचदा विचारतात, तर हा कोल्हापूरमध्ये आम्हाला भेटलेला आहे. जेव्हा आम्ही दर्शनाला जातो, अभिषेक वगैरे करतो आई साहेबांना, तर त्यासुद्धा विराजमान आहेत आणि खूप छान वाटतं. बऱ्याचशाच ताई शॉपला येतात, त्यांनासुद्धा प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि सकारात्मक वाटतं. तर कालच बघितलं काका काकू स्वामींना स्वतःच्या हाताने बनवून हार घेऊन आले, त्याचबरोबर बेसनचे लाडूसुद्धा घेऊन आले. आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहावी हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. ज्या ताईंना पूजा साहित्य घ्यायचं आहे, कुंचन घ्यायचं आहे, अशा सुंदरशा मूर्त्या घ्यायच्या आहेत त्या ताई शॉपला व्हिजिट करून सुंदर अशा मूर्त्यासुद्धा खरेदी करू शकतात. गाई वासराची सुंदर अशी मूर्ती आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवासुद्धा सर्वांना विधिवत पूजा करून मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, सर्वांना लाईव्हचं नोटिफिकेशन आणि सर्वात अगोदर व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.